नमस्ते मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बिग बॉसची सीझन सहाची मी लिस्ट घेऊन आलोय. पहिलं नाव आहे गौतमी पाटील, जे डान्सर आणि डान्सरच आहेत, जे स्टेजवर नाचतात, त्यांची पण खूप मोठे फॅन फॉलोइंग आहे, त्यामुळे पण बिग बॉसमध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर दुसरे आहेत प्रथमेश परब, जे की मराठी सृष्टीतील एक मोठं नाव आहे. चल, प्रथमेशला आपण ओळखतो टाइमपास पासून सगळ्यांना, बरोबर? तर ते पण आपल्याला ह्या बिग बॉस सीझन सहामध्ये दिसणार आहेत. आणि त्याच्यानंतर निखिल बने, जे महाराष्ट्राची हास्य जत्रा ह्या कॉमेडी शोमध्ये ते आपल्याला बऱ्याचदा दिसतात आणि अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो, ते पण आपल्याला बिग बॉस सीझन सहामध्ये दिसणार आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा असो या चला हवा येऊ द्या असो, त्यामध्ये गाजवणारा म्हणजे गौरव मोरे लंडन रिटर्न, हा पण आपल्याला बिग बॉस सीझनमध्ये दिसणार आहे. आणि यांना सग असा कोण महाराष्ट्रातला असा कोणी माणूस नाही की यांना ओळखत नाही, सगळेच ओळखतात, हे पण आपल्याला दिसणार आहेत. त्यानंतर आहे मानसी नाईक, जे मराठी चित्रपटातील मोठं नाव आहे, ते चित्रपटातील काम पण केले, अभिनेत्री आहे, डान्सर आहेत आणि त्यांची यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर ते फॅन फॉलोइंग खूप मोठी आहे. तर हे जर बिग बॉस सीझन सहामध्ये आले तर हे टी आर पी वाढ टी आर पी वाढेल ना, टी आर पी डायरेक्ट जाणार, बरोबर? तर यामुळे पण मानसी नाईक पण बिग बॉस सीझन सहामध्ये आपल्याला दिसणार आहेत. हार्दिक जोशी हे जर नाव घेतलं तर सगळ्यांना वाटतं कोण आहे हा, कोण आहे हार्दिक जोशी, म्हणजेच उर्फ राणा, तुझ्यात जीव रंगाला, हे पण आपल्याला बिग बॉस सीझन सहामध्ये दिसणार आहेत. आणि रॅपिंग सृष्टीतील रॅपर जर बोललं महाराष्ट्रातून, तेच ते तुम्ही जे विचार करताय तेच, हा संबाटा, संबाटा पण आपल्याला बिग बॉस सीझन सहा मध्ये दिसणार आहेत. आणि स्वाती गडे, स्वाती गडे कोण आहे थोडा विचार वाटेल तुम्हाला, पण त्यांचे सध्या रील खूप व्हायरल होत आहेत, बॉडी वगैरे बाउन्सर आहेत ते, म्हणजे बॉक्सर आहेत, त्यांचे रील पण आहेत, ते पण आपल्याला सोशल मीडियावरती त्यांचे पण खूप फॅन फॉलोइंग मोठी आहे, ते पण आपल्याला बिग बॉस सीझन सहा मध्ये दिसणार आहे. पवन जाधव, पवन जाधव जर नाव घेतलं तर आपण डायरेक्टली विचार बी नाही करत, कारण महाराष्ट्रात खूप फेमस आहे ते. आणि मागच्या सीझनमध्ये बिग बॉस सीझनमध्ये त्यांनी सूरज आणि निक्की यांची जे काही मिमिक्री करून ते व्हिडिओ टाकत होते इंस्टाग्रामवरती, खूपच व्हायरल आहे, त्यापासून त्यांना इतकी इतकी ओळख वाढली, त्यांची फॅन फॉलोइंग पण खूप वाढली, ते पण आपल्याला बिग बॉस सीझन सहा मध्ये दिसणार आहेत. आणि रितेश दादाने फोटो घेऊन फाडला, त्यामध्ये संबाटा होता की पवन जाधव होता, हा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लिस्ट अजून आलेली नाही, ही फक्त अपेक्षित लिस्ट आहे जे की सदस्य येणार आहेत म्हणून. तर मी एवढंच बोलेल, जय महाराष्ट्र आणि व्हिडिओला लाईक करा.